Surya Varta news.
Daulatabad घाटामध्ये एक महिला पडली आहे अशी माहिती मिळताच तात्काळ रेस्क्यू साहित्याच्या साहाय्याने सदरील महिलेला वरती घेतलं आणि दौलताबाद पोलिसांच्या ताब्यात दिलं. मयत महिलेचं नाव दीपाली गणेश आसवार, वय वर्ष 24, माळवाडी, छत्रपती संभाजीनगर येथील असल्याची माहिती दौलताबाद पोलिसांनी दिली. आरोपी वैजापूर तालुक्यातील असून सुनील खंडागळे राहणार मांडकी येथील असून मयत दीपाली गणेश अस्वाल माळीवाडा येथील आहे. आरोपी वैजापूर तालुक्यातील असून सुनील खंडागळे राहणार मांडकी येथील असून मयत दीपाली गणेश अस्वाल माळीवाडा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद घाटात प्रियकराने आपल्या प्रियसीला घाटातून ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणात त्या महिलेचा मृत्यू झालाय. अब्दीमंडी येथे राहत होती तर कन्नड येथे बहिणीकडे गेली होती. तेथून दौलताबाद येथे मृत अवस्थेत सापडली आहे. दौलताबाद पोलीस स्टेशन हद्दीत ती माळवाडा या गावची होती. महिलेला अग्निशमन जवानांनी 50 फूट रस्सीच्या साहाय्याने खाली उतरून बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. रेस्क्यू साहित्याच्या साहाय्याने सदरील महिलेला वरती काढून मयत महिलेचे दीपाली गणेश आसवार, वय वर्ष 24, माळवाडा, छत्रपती संभाजीनगर, दौलताबाद पोलीस ठाण्याचे हरिभाऊ घुगे, अग्निशामक जवान सूरज राठोड, संदीप चव्हाण, दिनेश मुंगसे, अजिंक्य भगत, दीपक गाडेकर, उमेश भोसले, नंदकिशोर घुगे पाटील, नंदकिशोर घुगे, दीपक वरठे आदींनी वर काढण्यासाठी प्रयत्न केले. Suryavarta news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.